नमस्कार, मी प्राजक्ता आणि मे महिना आणि आजोळ या मजेशीर सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मजेशीर प्रसंग सांगणार आहे, एक किस्सा सांगणार आहे माझ्या लहानपणीचा. तो म्हणजे मला ना पूर्वीपासून म्हणजे आम्हाला आमच्या आजोळी जायला अफाट आवडायचं. तर तिथे आम्ही जेव्हा आम्हाला आमचे वडील सोडून पुन्हा मुंबईला यायचे जॉबसाठी, आम्ही तिथे असायचो. तर त्यावेळी खेळत असताना एक छोटीशी लहान मुलगी आहे, तर तिला विचारावं ही कुणाची, ही तर रोज दिसत नाही, म्हणून गावातल्या ज्या आज्या असायच्या किंवा आजा ते आमच्याकडे यायचे आणि आम्हाला विचारायचे, होय गं कुणाची तू, म्हणजे कुणाची आहेस तू. तर गाव आहे माझ्या आईचं, माझ्या आईचं माहेर. त्या विचारायच्या, होय गं कुणाची तू, सोनाची की विजाची. यातलं एक नाव माझ्या आईचं आहे आणि एक माझ्या मावशीचं आहे. तर त्या कन्फ्यूज असायच्या. तर जी आजी, जी म्हातारी कन्फ्यूज आहे की ही सोनाची आहे का विजाची आहे, तर तिला त्यामधलंच एक उत्तर अपेक्षित असावं किंवा फार फार तर दुसऱ्या मावशीचं नाव हे तिला अपेक्षित असावं. पण नाही, मला लहानपणी अगदी कुणीही विचारलं की तुला मम्मी आवडतात की पप्पा, मी लहानपणी उत्तर द्यायची पप्पा, मी पप्पांची. तर आजकालची मुलं खूप स्मार्ट आहेत, त्यांना तुम्ही विचारा तू मम्मीचा की तू पप्पाचा किंवा तू मम्मीची की पप्पाची, दोघांची असं उत्तर देतात. खूप डिप्लोमॅटिक आहेत, खूप स्मार्ट आहेत. पण त्यांना माहिती आहे दोन्ही पॅरेंट्सना कसं हॅप्पी ठेवायचं. आमचं तसं नसायचं, आम्ही एक नाव सांगून द्यायचो, आम्ही खूप बंडखोर होतो. तर मी पप्पांचं असं नाव सांगून द्यायची. तर जेव्हा मला गावी कोणी विचारलं, होय गं तू कुणाची, सोनाची की विजाची, तर मी एक उत्तर द्यायला पाहिजे ना. मी बोलायची मी अशोकची, जे माझ्या वडिलांचं नाव आहे. तर त्या म्हाताऱ्या कन्फ्यूज व्हायच्या, आज्या खूप कन्फ्यूज. त्यातली एखादी आजी विषय सोडून निघून जायची बिचारी. पण एक आजी असते ना, चाणाक्ष डिटेक्टिव्ह आजी, ती आमचा पाठलाग करत करत आमच्या घरापर्यंत येऊन पोचायची, घरलाच यायची डायरेक्ट आणि आमच्या घरला येऊन विचारायची, वय गं ह्या लेकी कुणाच्या. मग आमची आजी किंवा आमची आई वगैरे उत्तर द्यायचे, ही सोनाची वगैरे असं असं. तर मग त्या सांगायच्या, आम्ही विचारलं, तिने सांगितलं मी अशोकची. कोण अशोक आम्हाला कळलं आहे नाही म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. तर <laughs> म्हणजे असं कोण करतं की गाव आहे माझ्या आईचं, माझ्या आईला ओळखतात, जावयाला नावासकट तसं इतक्या गावात ओळखणं कठीण, पण आपण सरळ सांगून यायचो मी अशोकची, झालं. म्हणजे जी बिचारी कन्फ्यूज झालेली गोंधळलेली आजी आहे, तिचं शंकेचं निरसन करण्यापेक्षा त्या आजीला तिच्या डोक्यात इतका गोंधळ घालायचा की ती कन्फ्यूज होऊन घरापर्यंत आली पाहिजे शंकेचं निरसन करायला. हे आम्ही करायचो. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर सापडलं की उत्तर हुडकल्याशिवाय जी आजी जायची नाही दारातून, उत्तर सगळं सापडून झाल्यानंतर मग ह्या आजी ज्या असायच्या या कॅटेगरीमधल्या, त्या लागायच्या मग आपल्या वाटेला पद्धतशीरपणे. जोपर्यंत शंकेचं निरसन होत नाही तोपर्यंत नुसत्या चलबिचल.
म्हणजे शोधलं की सापडतंच. हे ते अस्मिता TV बीव्हीवरचं नाही, या आजींचं ब्रीदवाक्य असलं पाहिजे. आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching.